रविवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजस्थानचे छत्रपती शिवराय म्हणून ठाऊक असलेले महाराणा प्रताप सिंग यांचा राज्याभिषेक सोहळा दिन राजपूत बांधवांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे नियोजन ॲडव्होकेट आसुदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. मोगलांचे सरदार अकबरांशी झुंज देणारे एकमेव महाराजा राणा प्रताप होते. जसे छत्रपती शिवराय यांनी औरंगजेबाशी अनेक वर्षे लढा दिला, तसे महाराणा प्रताप यांनी अकबरांशी लढा दिला होता. अकबराने मेवाडवर 1577मध्ये स्वारी केली. त्यांना त्या ठिकाणी छावणी टाकावी लागली होती. त्यावेळी राणांनी हल्ला करून अकबराची दानादान उडवली होती. त्यांचा जन्म 9 मे 1540मध्ये झाला होता. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षापासून आपल्या पराक्रमाची चुणूक दाखवत 10 वर्षात अनेक पराक्रम केले. 28 फेब्रुवारी 1572मध्ये मेवाड येथील गोगुंदा येथे त्यांचा राजतिलक झाला व 1 मार्च रोजी राज्याभिषेक. म्हणूनच सिन्नर शहरातील क्षत्रिय राजपूत बांधवांनी एकत्रित येत ॲडव्होकेट आसुदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराणा प्रताप यांचा राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन देखील करण्यात आले. या प्रसंगी सुदीप ठोके, धीरज परदेशी, अभय पाटील, गणेश परदेशी, हेमंत परदेशी, जयंत निकम, धीरज सोनवणे, सतीश बिसेन, सूरज परदेशी, संजय निकम, दत्तात्रय मोरकर, वैभव भाटजिरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ॲडव्होकेट असुदीप पाटील मी. आज 28 फेब्रुवारी 1572 साली म्हणजे आमचे राणाजी महाराणा प्रताप यांचा आज शिवराज्याभिषेक जसा होतो तसा महाराणा प्रतापांचा राज्याभिषेक झाला होता. तो एकदा नसून दोनदा झाला होता. सगळे विचारतात महाराणा प्रताप कोण? जे महाराणा प्रताप राजस्थानचे, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आले, शिवाजी महाराज ज्यांच्या कर्तृत्वावर, ज्यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून कारकिर्दी करत होते, असे महाराणा प्रताप जे स्वतःला, स्वतःच्या हिमतीला सगळं राज्य वगैरे सोडून जे बाहेर आले स्वतःच्या रयतेसाठी, सगळ्यांसाठी, त्या राणांचा आज राज्याभिषेक. त्यांच्या राज्याभिषेक निमित्त आम्ही सगळ्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांच्या फोटो, महाराणा प्रतापांच्या प्रतिमेला अभिवादन करून पुष्पहार वगैरे करून अभिनंदन केले त्यांचे आणि खूप सारं त्यांना धन्यवाद दिलं की त्यांनी, राणाजींनी आम्हाला राजपूत या समाजाशी वाकिफ करून दिलं. आम्ही राजपूत आहोत हे आम्ही सगळ्यांना आज आदराने, अभिमानाने सांगतो. जय शिवराणा.
आज 28 फेब्रुवारी सिन्नर येथे महाराणा प्रताप यांची राज्याभिषेक सोहळा आज आम्ही सर्व समाज बांधव व सर्व हितचिंतक साजरा करत आहोत. सर्व युवक मित्रमंडळी व ॲडव्होकेट ताई हे सर्व आम्ही एकत्र येऊन आज राज्याभिषेक सोहळा साजरा केला आणि सर्व युवकांच्या इच्छेने सर्व नातेवाईक संबंध किंवा सिन्नर तालुक्यातील सर्व समाज बांधव हे सर्व एकत्र येऊन आम्ही हा सोहळा साजरा केला.